नमस्कार मंडळी, उघड घराची या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आम्ही आता चाललो जयसिंगपूरला. आज गुरुवार, स्वामीच्या मठला दर्शनला. चला जाऊया. आता आम्ही जयसिंगपूरच्या स्वामी मठला आलो आहे. तुम्हाला आता स्वामी मठचं दर्शन दाखवतो आता. चला. इकडं स्वामीची मूर्ती आहे. इकडं लाकूड तोडत, झाड तोडत आहे, हे असं दाखवली मूर्ती. आणि इथं वारूळमध्ये स्वामी प्रकटलेलं असं दाखवले.
अमृतवेला दाखव.
इथं चोळापा आणि चोळापाच्या बायकोची अशी मूर्ती आहे. इथं <clears throat> Swami Samarth मुलांच्यावर गोट्या खेळतेला आहे. हे असं गोट्या, स्वामी समर्थ असे गोट्या खेळतात मुलांच्यावर. आपण जाऊया आता आत. इथं पुढं औदुंबरचं झाड आहे, त्याचं पहिलं आपण दर्शन घेऊ. भक्त लोक इथं पहिला औदुंबरचं दर्शन घेतात. चला आता आपण दर्शन घेऊ स्वामीचं आत. स्वामीचा दरबार तुम्हाला दाखवतो. हर गुरुवारी इथं गर्दी असते. पौर्णिमाला जास्तच गर्दी असते. पौर्णिमाला महाप्रसाद असते संध्याकाळी इथं स्वामीचं. गुरुपौर्णिमाला तर पालखी सोहळा, पौर्णिमाला पण पालखी सोहळा मिरवणुकी असते. संध्याकाळी 7 वाजता चालू होते. गर्दी फुल असते पौर्णिमेला.
सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींची मूर्ती पुढं आहे, पाठीमागं स्वामींचे फोटो आणि फोटोच्या समोर असं पादुका ठेवल्यात स्वामींचं. ते दर पौर्णिमाला पालखीमध्ये मिरवणुकीसाठी बाहेर काढतात. संध्याकाळी 7ला पादुकाचं दर्शन मिळते. इथं माता अन्नपूर्णा देवीचं मूर्ती बसवलेली आहे. इकडे एक साईड लेडीज लोक बसतात आणि ह्या साईडला जेंट्स लोक. इथं भक्त लोक जप करतात, स्वामींचं पुस्तकं. स्वामींचं मूर्तीचं जरा जवळून दर्शन. चला आता आपण बाहेर जाऊ. इथं सगळं स्वामींचं सगळं स्टॉल आहे, इथं सगळं मिळते स्वामींचं. इथं मूर्त्या वगैरे आहेत. पुस्तकं वगैरे, माळ, स्वामींचं सर्व साहित्य इथं भेटतं मठामध्ये. इथे स्वामी समर्थ गौशाळा इथं स्वामींची इथं गाई ठेवलेली आहे.
चला. सकाळी भरपूर गर्दी असते इथं. आम्हाला जरा लेट झालं यायला. इथं पौर्णिमेला, गुरुपौर्णिमेला ते इथं हवन केले जाते. पौर्णिमाला एवढं गर्दी असते की इथं उभारायला बी जागा नसते. ह्या एरियामध्ये इथं पौर्णिमाला लेडीज लोकांना स्वामींचं प्रसादासाठी जेवणाला बसवतात. इथं श्रीकृष्णाची मूर्ती ठेवले. इथं नरेंद्र मोदींनी जे चाचणी पहिलं यान सोडलं होतं ते इथं तयार करून ठेवल्यात यान. इथं पण स्वामीची मूर्ती आहे. इकडं पौर्णिमाला इकडं महाप्रसाद बनवले जाते इथं. आणि इथं मोफत अन्न सेवा बी केलं जाते.
इथे असं डबं ठेवलं, मोफत अन्नसेवा केंद्र आहे. इथे स्वयंपाक बनवले जाते, कॅन्टीन आहे इथं. आणि असं इथं डबं भरले जातात दवाखान्याला कोणाला मोफत असं पोचवले जाते स्वामी मठातर्फे. इथं सगळी असं झाडं लावलेत स्वामींचं. स्वामी समर्थ मठ जयसिंगपूर. फार मोठं मठ आहे हे स्वामींचं.
जय स्वामी समर्थ.
दर गुरुवार आम्ही स्वामीच्या दर्शनासाठी इथं मठाला येतो आहे आणि स्वामींच्या दर्शनाचा लाभ घेतो आहे. तुम्हाला कसं वाटलं ते दर्शन कमेंट करून सांगा. इथं मठात जायच्या आधी पाणी पाय धुले जाते. चला आता आम्ही मठाच्या बाहेर आलो. स्वामीचं मठ आणि स्वामीचं दर्शन कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, ऑल घंटी दाबा.
जय स्वामी समर्थ.
जय स्वामी समर्थ.